स्वामी योगियांचा तू योगी, भय त्यागी. भवसागर पारले श्री स्वामी समर्थ. मला दे आसरा तुझ पायी.
तुम्हा भेटायाची गोडी, नाव घेईन आवडी, उभी चैतन्याची गुढी स्वामीनाथ. डोळे भरुनी पाहता, सुख लाभले अनंत, दिव्य तेज धन्य गाथा स्वामीनाथ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दोन्ही सायडीच्यान दर्शन घेवचें. चालू आसा बांदकामा खातीर आमी लॉटरी घातलेले आसा. तो त्या लॉटरीची किंमत आसा पांचशे रुपया आनी स फोर व्हिलरी आसा, चार टू व्हिलरी आसा. सो भक्तां कडेन मागता तेंच्यांनी हांगासर तेंचे कडल्यान एक तरी लॉटरी घेवन मठाच्या बांदकामाक आपलो हातभार दिवचो. Thank you. Sound.